आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी, ती म्हणजे मुंबईतून. रात्रभर झालेल्या पावसामुळे अंधेरी सबवे बंद झालाय. अंधेरी परिसरात सकाळी देखील प्रचंड पाऊस कोसळतोय. मुंबई आणि उपनगराला पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय आणि त्यानंतर अंधेरी परिसरामधल्या सबवेमध्ये पाणी साचलंय. प्रचंड मोठ्या प्रमाणात साचलेलं हे पाणी आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यामुळे अर्थातच नेहमीप्रमाणे हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करावा लागलाय. त्या ठिकाणी पोलीस सुद्धा उभे आहेत आणि दोरीनं बांधून हा रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. दोन्ही टोकांना दोऱ्या बांधलेल्या आहेत आणि कोणीही या भागातनं या सबवेवरनं ये जा करू नये असं आवाहन करण्यात आलंय. मुंबईमध्ये सध्या जोरदार पाऊस होतोय आणि पावसाचा अंदाज हा हवामान विभागानं वर्तवला होताच, त्यानुसार रात्रीपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून आपण बघतोय अंधेरी सबवेचा हा भाग लागलीच पाण्याखाली भरलेला आहे. वरून रेल्वे लोकल धावतायत आणि खालून पाणी साचणं ही नित्याची बाब खरं तर अंधेरी परिसरातल्या आणि ये जा करण्यासाठीचा अत्यंत महत्त्वाचा खरं तर हा भाग, मात्र तरीही मोठ्या प्रमाणात इथे दरवर्षी आणि प्रत्येक पावसात आणि प्रत्येक मोठ्या पावसात पाणी साचतंच. सध्या देखील मुंबईमध्ये ठिकठिकाणी जोरदार पाऊस कोसळतोय, ढग दाटून आलेले पाहायला मिळत आहेत, तर अनेक ठिकाणी पाऊसही सुरू आहे. रात्रभर काही ठिकाणी खूप मुसळधार पाऊस झालेला आहे, त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतोय.